तुकाराम आई शक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत सखाराम महाराज की जय. श्री संत सखाराम महाराज की जय. ओम नारायण.
तर आणि आपण अशा प्रकारे अध्याय दुसरा आणि श्लोक संख्या एकोणावीस तर याची अवतरणिका बघणार आहोत आपण. आता काय बघणार आहोत? अवतरणिका बघूया. एकोणीस या श्लोकाच्या वरती भाष्यात श्री आचार्य काय लिहितात ते पाहूया. शोक मोहादि संसार कारण निवृत्त्यर्थम गीताशास्त्रम न प्रवर्तकम इति एतस्य अर्थस्य साक्षीभूते रुचौ आनिनाय भगवान. हा तर संसाराचे कारण पोरहो काय आहे? शोक, मोह वगैरे वगैरे, बरोबर. शोक मोहामुळेच संसार पोसल्या जातो. कळे की नाही कळे रे येड्या? काय? शोक मोहामुळे संसार पोसल्या जातो. मग जे ज्याच्यामुळे पोसल्या जाते व निर्माण होते ते त्याचं कारण झालं की नाही? शोक मोहामुळेच संसार आहे, म्हणजे संसाराचं कारण कोण झालं? मग ही गीता काय करते? जे संसाराचं कारण आहे, कोण रे माऊली?
शोकमोह
त्यांना निवृत्त करते. गीता काय करते बोल?
त्यांना निवृत्त करते.
कोणाला?
जे संसाराचं कारण आहे शोकमोह
कोण आहेत ते? शोकमोह काय आहे?
संसाराचे कारण आहे, निवृत्त करते.
त्याला गीता काय करते? बरोबर, त्याला गीता काय करते? हे झालं होकारार्थी बोलणं. नकारार्थी कसं बोलाल? संसाराचं कारण असणारे शोकमोह त्याला गीता प्रवृत्त करत नाही, निवृत्त करते. नाही, हे होकारार्थी, हे नकारार्थी झालं. प्रवृत्त करीत काय करते मग? बस तेच त्या वाक्याचा अर्थ. शोक मोहादी संसार कारण निवृत्त्यर्थम गीता शास्त्रम कॉमा. याच्या निवृत्तीसाठी काय आहे गीता? न प्रवर्तकम. ते प्रवृत्त करणार आहे का? नाही. लागला का अर्थ की नाही लागला? कळालं का? निवृत्त्यर्थम गीता शास्त्रम न प्रवर्तक, ते त्याला प्रवृत्त करत वाढवत नाहीत. हा, एतस्य माता हाच जो अर्थ आहे कोणता, की शोकमोहापासून गीता निवृत्त करते, तिकडे त्याला प्रवृत्त करत नाही. काय करते रे गीता? सांग, निवृत्त करते. काय करत नाही माऊली?
प्रवृत्त करत नाही.
मग हा विषय झाला अवतरणिकेत बोलण्याला प्रमाण नको का? तर उत्तर देतात एतस्य अर्थस्य साक्षीभूते, साक्षीभूतम साक्षीभूते, हा रुचौ साक्षी स्वरूप असणाऱ्या रुचा, रुचा म्हणजे रे वेदातील मंत्र. रुचा म्हणजे काय रे बरोबर?
वेदातील मंत्र.
रुचा, रुक शब्द आहे, रुक रुचौ विवचन. हा चला तर दोन रुचा आहे ना, द्विवचन आहे तर किती रुचा असतील त्या? दोन वेदातील मंत्र. आणि नाय आणून भगवान आणि पुढे अध्याहार करायचा सांगतात. वेदातील दोन रुचा भगवंत तुम्हाला सांगतात. कशासाठी? की ही गीता संसाराचे कारण जे आहेत शोकमोह त्याला निवृत्त करते. याच्यासाठी किती रुचा आणून तुम्हाला भगवंत सांगतात? दोन रुचा. किती रुचा? दोन रुचा. यत्तु मन्यसे भीष्मादयः मया हन्यन्ते अहमेव तेषां हन्ता इति एषा बुद्धिः मृषा एव ते. ते नाम तुझी है ना, ते तव, ते तव, त्या तवचा पर्याय आहे ते. तर यत्तु जर तू असं मानतोस किंवा असं मानत असेल, कसं मन्यसे तू मानतोस, युद्धे युद्धामध्ये भीष्मादयः मया हन्यन्ते, भीष्मादिक माझ्याकडून मारले जातात. हन्यते हन्येते हन्यन्ते, मारले माझ्याकडून मारले जातात. अहम एव तेषाम हंता, अहम मी, एव स तेषाम त्यांचा, हंता मारणारा, हंतृ हंता हंता हंतारौ हंतारः हंतारम हंतारौ हंतृः, है ना काय, हंत्रा हंतृभ्याम हंतृ भिः, तर मी त्यांना मारणारा आहे. इति एषा बुद्धी, ही तुझी बुद्धी मृषा एव खोटी आहे. मृषा खोटी.
कळतंय का माझं बोलणं एकदम सुटसुटीत? पहा, तर याचे दोन अवतरणिका झाल्या बरोबर. किती अवतरणिका झाल्या? दोन. एक पहिला पॅरेग्राफ, दुसरा पॅरेग्राफ. तर पहिल्या पॅरेग्राफ नुसार या श्लोकात काय आहे? संसार निवर्तक गीता आहे. संसार निवर्तक हा असं वेदाचे मंत्र सांगतात.
गीता आहे.
या ऋचा दोन सांगतात, द्विवचन आहे तर किती सांगतात? एक एकोणविसाव्या श्लोकात आहे आणि एक विसाव्या श्लोकात आहे. झाल्या दोन ऋचा. एक अवतरणिका ती, आणि दुसरी कशी की अर्जुन जे स्वतःला मारणारा आणि भीष्मादिकांना मरणारा समजतो हे त्याचं खोटं आहे, ते सिद्ध करतात पुढच्या श्लोकात. दोन अवतरणिका सांग रे, कोण सांगे ना दोन्हीच्या दोन्ही बरोबर? सांग ऋषी.
शोकमोह शोकमोहाला गीता निवृत्त करते आणि त्याचं प्रमाण आपल्याला दोन वेदाचे मंत्र दिले. या श्लोकात एक, एक पुढच्या श्लोकात एक.
बरोबर, एक अवतरणिका.
आणि दुसऱ्या याच्यात त्या अर्जुनला असं वाटते की मी मारा लागलो.
अर्जुनले तुका कर्नाटकी मराठी बोलून राहिला का? बाबा मी आली आणि बाबा गजानन गेली म्हणल्यासारखं झालं की नाही? अर्जुनले, अर्जुनाला
अर्जुनाला असं वाटायला लागलं की असं वाट मी भीष्मादयाल मार मार
मी भीष्मादयाला, जसे एखादे माणसं मराठीत इंग्लिश घालतात तसं ना मराठीत संस्कृत घातलं. हा, मी भीष्मादिकांना
मारणार आहे, मारतो, ते मारणार आहे, तर ते चुकीचं आहे, तो
मारणारा आहे आणि हे सर्वजण मरणारे आहेत, हे अर्जुनाचं खोट आहे, ते पुढच्या श्लोकात सिद्ध झाल्या का?
मरणार आहे.
दोन अवतरणिका सुरू. सांग रे बाबा दोन्ही दोन्ही.
गीता ही शोकमोहाला निवृत्त करते.
हम्म
पहिली अवतरणिका आणि दुसरी
हा
अर्जुन भीष्माचार्यांना मार.
आता झाली का अवतरणिका? पहिली काय सांग
गीता ही शोकमोहाला निवृत्त करते.
बरं, मग पुढे काय? वाचून तर सांग. हा सांगत असताना तो खाली पाहिलं नाही का? याच्या एतस्य अर्थस्य साक्षीभूते, या अर्थाला प्रमाण स्वरूप दोन ऋचा भगवान आणून दाखवतात तुम्हाला. भगवंताने आणलेत ना ते गीतेत आहे म्हणल्यावर ते कोणा आणले ते इथं होते कुठं ते? वेदात. आणि इथं भगवंताने आणूनच दाखवले की नाही तुम्हाला? आणि नाय भगवंताने आणून दाखवले, बरोबर आहे. अर्ध भगवंताचं आणि अर्ध श्रुती आहे, म्हणजे आणेला हे सिद्ध होते. जशाल तसा मंत्र नाही तो. काय ते किती साधं सुद्धा आहे बुवा. बरं आहे ना, त्या एतस्य अर्थस्य साक्षी होते.
या अर्थाच्या साक्षी नाही ते तिचे. हा हम्म चला दोन आहेत, कळालं का रे किरण? चला पुढे बघू. य एनम व्यत्ति हंताम यश्चैनम मन्यते हतम उभौ तौ न विजानीतो नायम हंती न हन्यते. त्या फाईल मध्ये त्या ज्या येतात की नाही रे ते रिकामे ते ते चालूच आहे. हा आणि याचं पदच्छेद य एनम वेत्ति हंतारम यह च एनम मन्यते हतम उभौ तौ न विजानीतः न अयम हंति न हन्यते. अन्वय य एनम हंतारम वेत्ति, य एनम हंतारम वेत्ति च यः एनम हतम मन्यते हतम मन्यते तौ उभौ न विजानीतः. थांब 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 बरोबर. तौ उभौ न विजानीतः न अयम हंती न हन्यते. अर्थ बघा, य एनम हंतारम वेत्ति, जो ह्याला हंतारम मारणारा वेत्ती जाणतो समजतो, जो याला मारणारा आत्म्याला, जो आत्म्याला काय समजतो मारणारा समजतो. च यह आणि जो एनम हतम मन्यते आणि जो याला मरणारा समजतो, हतम मेलेला, जो याला मरणारा समजतो, जो या आत्म्याला मारणारा समजतो आणि जो या आत्म्याला बरोबर मरणारा समजतो, तौ उभौ ते दोघेही, तौ उभौ म्हणजे काय माऊली ते दोघेही न विजानीतः याला जाणत नाही.
मरणारा ते दोघेही
काय बोललो? जे याला मारणारा आणि याला मरणारा समजतात तर ते खऱ्या अर्थानं काही जाणत का बरं? ते मरणारा समजून राहिले, मारणारा समजून राहिले. मग तुम्ही म्हणता ते बरोबर समजत नाही, कारण खरं असं आहे, न अयम हंती, हा कोणाला मारत नाही, न हन्यते, हा कोणाकडून मारल्या जात नाही. आणि तुम्ही याला मरणारा आणि मारणारा समजता की बा आज हा भीष्माले मारतो आणि उद्या याले कोणीतरी मारी. हे जे तुम्ही समजता हे बरोबर नाही, कारण आत्मा मारत नाही आणि कोणाकडून मारल्या जात. कळालं का? बघूया आता. तर हे जे श्लोक आहे बरोबर, हा कठोपनिषदातला आहे. हा कशातला आहे बोला? कठोपनिषदातील आहे. तर मी तो श्लोक सांगतो तुम्हाला. तर त्या श्लोकात सुरुवात फक्त वेगळी आहे आणि खालचं जे आहे ते हम्म श्लोकात जे आहे तेच आहे. हंता चन्मन्यते हंतुम हंता चेन्मन्यते हंतुम हतश्चेन्मन्यते हतम हतश्चेन्मन्यते हतम. कठोपनिषद, कठोपनिषद त्याचा ऍड्रेस आहे एक दोन एकोणावीस. लिहिलं का? हा पुरा श्लोक म्हणतो मी बरोबर, ऐका. हंता चेन्मन्यते हंतुम हतश्चन्मन्यते हतम, अर्धा झाला. तुम्ही बाबा तुम्ही अर्धाच लिहिला, पुढचं हे आहे त्याच्या उभौ तौ न विजानीतो नायम हंती न हन्यते, उभौ तौ न विजानीतो नायम हंती न झाला पुरा. म्हणजे हा वेदातला आहे हे सिद्ध झालं, पण जसाचा तसा ठेवला नाही, कारण तो भगवंताने आणलाय, मग थोडा भगवंताच्या भाषेत बदलला. वरचा तुकडा य येन हंतारम यश्चेन मन्यते हतम गीतेत, इथं काय केलं, हंताचन मन्यते हंतुम हतश्चेत मन्यते हतम. तू याला मरणारा व मारणारा समजत असतील तर उभवतो न विजानीतो नायम हंती न झालं, जसं तसं झालं. कळालं ना? मग हा अर्धा मंत्र जसाचा तसाच आहे, कठोपनिषदातला आहे हा. म्हणून वर जी प्रतिज्ञा केली होती कोणती, की शोकमोहाला निवर्तक गीता आहे, याची मी किती प्रमाण देतो? दोन.
किती मिनिट झाले फक्त? डोकं लागलं. तुम्हाला अन्वय याचा अर्थ कळाला का सगळा सुटसुटीत? आणि हे कोण्या वेदाच्या मंत्राशी संपर्क ठेवते हेही कळालं? कोण्याशी? एक दोन एकोणावीस उपनिषद, कठोपनिषदातला हा मंत्र आहे. कारण वर प्रतिज्ञा काय केली की आम्ही तुम्हाला म्हणजे किंवा आचार्य तुम्हाला काय सांगणार, म्हणजे आचार्य म्हणतो, आचार्य काय म्हणतात की भगवान श्रीकृष्ण तुम्हाला गीता ही शोक मोह निवर्तक आहे, याच्यासाठी वेदाचे किती प्रमाण देणार आहे? दोन. तर त्यातले हे एक प्रमाण आहे. कोणता श्लोक? एकोणविसावा, बरोबर. त्याचा इथंही एकोणवीसच नंबर आहे आणि वेदात सुद्धा एकोणवीसच नंबर आहे.
एकवीस.
तर दोन सांगितले होते तुम्ही, दुसरा कोणता आहे? तर दुसरा जो आहे तो विसाव्या याच्यात आहे. त्यातही पहिला तुकडा वेगळा आहे आणि खालचा तुकडा जसाचा तसाच आहे, म्हणून हे वेदातलंच आहे असं स्पष्टतः सिद्ध होते. कळालं? ओम.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक.